मागील 5 वर्षामध्ये मुळा धरणातून वांबोरी चारीच्या माध्यमातून लाभधारक पाझर तलावामध्ये भरपूर पाणी दिले असल्याचे राहुरी मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी गावागावात जाऊन सांगत आहेत. प्रत्यक्षात मात्र मिरी गावासह शंकरवाडी, रुपेवाडी, कडगाव, दत्ताचे शिंगवे या भागातील लाभधारक पाझर तलावामध्ये 5 वर्षात एकदाही पाणी आलेले नाही. या भागातील शेतकऱ्यांचा लोकप्रतिनिधीने मोठा भ्रमनिरास केला आहे. सुसंस्कृत लोकप्रतिनिधीने निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सपशेल खोटं बोलत आहेत. मिरी परिसरात 5 वर्षात पाणीच आले नसल्याचा दावा मिरीचे माजी सरपंच साहेबराव गवळी, शंकरवाडीचे सरपंच अशोकराव दहातोंडे यांनी केला आहे. मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेला चुकीची माहिती देऊ दिशाभूल केली जात असल्याचे देखील या शेतकऱ्यांनी यावेळी म्हटले आहे. राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांचा मंगळवारी केशव शिंगवे, मिरी, रुपेवाडी, शंकरवाडी, कडगाव, मोहज बुद्रुक, मोहज खुर्द, आडगाव, कामत शिंगवे या परिसरात प्रचार दौरा झाला. प्रत्येक गावात कर्डिले यांच्यावर जेसीबीच्या माध्यमातून पुष्पवृष्टी करण्यात येत होती आणि त्यांचे गावागावात मोठे स्वागत करण्यात येत होते. महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील आहेत. त्यांची या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेला मोठी गरज आहे. त्यांना विधानसभेत पाठवण्यासाठी या निवडणुकीमध्ये मिरी येथील नाथा बाजीराव गवळी 51,000 रुपये, डॉक्टर बबनराव नरसाळे 21,000 रुपये तर प्रसाद वेताळ यांच्याकडून 11,000 रुपयांची मदत रोख स्वरूपात यावेळी देण्यात आली. मिरी येथे झालेल्या प्रचारसभेप्रसंगी कर्डिले म्हणाले, प्रत्येक निवडणुकीमध्ये आमच्यावर दहशत गुंडगिरी केली जात असल्याचा आरोप केला जातो. प्रत्यक्षात मात्र विरोधी उमेदवार खऱ्या अर्थाने दहशत आणि दादागिरी करत आहेत. आणखी किती दिवस आमच्या नावाखाली सहानुभूती मिळून सर्वसामान्यांची मतं मिळवणार? मागील 5 वर्षात मिरी परिसरात वांबोरी चारीचे पाणी पोहोचले नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमधून मोठा संताप व्यक्त केला जात आहे. मिरीच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी खोसपुरीपासून पुढे मिरीपर्यंत स्वतंत्र लोखंडी पाईपलाईन टाकून मिरीसह परिसराचा शेतीच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावला जाणार नाही. आमदार मंत्रीपद सर्व काही मिळालेले असताना देखील विरोधी उमेदवाराला विकास कामे करता आली नाहीत, त्यामुळे आमच्यावर खोटे नाटे आरोप करून स्वतःला सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला जात आहे. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली असल्याचे कर्डिले यावेळी म्हणाले. या कार्यक्रमाप्रसंगी माजी सभापती संभाजीराव पालवे, पंचायत समिती सदस्य एकनाथ आटकर, मार्केट कमिटीचे संचालक वैभव खलाटे, शिवाजीराव पालवे मेजर, सरपंच अनिल गीते, माजी सरपंच साहेबराव गवळी, वृद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक यशवंतराव गवळी, राजेंद्र गवळी, पोपटराव गवळी, माजी सरपंच संतोष शिंदे, अण्णासाहेब शिंदे, शुभम मोटे, सागर मोटे, कानिफनाथ देवस्थानचे अध्यक्ष अशोक झाडे, कारभारी गवळी, संजय नवल, डॉक्टर बबनराव नरसाळे, डॉक्टर नंदकुमार नरसाळे, अन्सार शेख, बाजीराव दारकुंडे, नरवडे सर, जनार्दन मिरपगार, बापूसाहेब मिरपगार, माजी सरपंच सोमनाथ हारेर, चेअरमन भीमराव आव्हाड, बाबा शेख, संजय शिंदे, सोमनाथ झाडे, सुभाषराव गवळी, अशोकराव शिंदे, संभाजीराव दहातोंडे, अनिता वेताळ, विजया सोलाट, सरपंच अशोकराव दहातोंडे, राधाकिसन खरपुडे, अशोक खरपुडे, भाऊराव जाधव, कानिप जाधव, बाळासाहेब लोणारे, संदीप जाधव, आप्पासाहेब नवघरे, भारत जाधव, राजू मिठ्ठे, निशिकांत पुंड, संजय मोहिते, सर्जेराव सोलाट, सुखदेव पुंड, लक्ष्मण पुंड, अशोक मोहिते, नरेश पुंड, दादासाहेब गिरी, अर्जुन आठरे, अशोक मोहिते, रामदास पुंड, रमेश पुंड, नंदू पुंड, कारभारी मोहिते, विष्णू शेळके यांच्यासह ग्रामस्थ, मतदार, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
संपला आणि या परिसरामध्ये जे मुळाचारीचं पाणी आहे हे पाणी थेंब भरली आताही कोणत्याही तलावामध्ये आलेलं नाही. आणि या आमदारांनी काय केलं, मागच्या 2 वर्षाला पावसाने फूट तलाव भरला आणि त्याचं जलपूजन करण्यासाठी शंकरवाडीला गेले, परंतु त्यांच्या काळामध्ये या भागातील एकाही तलावामध्ये थेंब आला नाही. मी साहेब आमच्या या परिसरामार्फत या मिरीगावामार्फत तुम्हाला एक नम्र आवाहन करतो की तुम्ही आमदार होणारच आहे, पण आमचं एक महत्वाचं काम आहे की आम्हाला आभारवाडीपासून मिरीच्या पाच पाझर तलावासाठी सेपरेट लोखंडी लाईन द्यावी, हे मी तुम्हाला याच्यातून सांगतो. कारण आमच्या तलावामध्ये शिराळून येणाऱ्या लाईनवर सगळी लाईन सोडलेली आहे, तोडलेली आहे आणि आम्हाला लोखंडी लाईन या 5 पाझर तलावामध्ये पाणी आलं पाहिजे. आणि या आमच्या दुष्काळी भागाला तुमच्यासारखं नेतृत्व मिळालं तरच पाणी मिळणार आहे. मी
शब्द बोलते, सक्का भाऊ सुद्धा पैसे देत नाही दिवाळीशिवाय, पण ह्या भावाने दर महिन्यासाठी बहिणींची दर महिन्याला ओरवावणी टाकलेली आहे. सगळ्या बहिणींच्या वतीने मी कर्डिले साहेबांना भरघोस मताने निवडून देऊ या लाडक्या बहिणीच्या वतीने मी सांगते. आणि माझे दोन शब्द
आणि मी सुंदराबाई मिरपगार, मला डोलाचं पत्र दिलंय, पण आम्हाला डोला आला नाही अजून 3 महिने झाले आमदार साहेबांनी.
आमदार साहेबांनी दिले.
आणि मला कमी लोकांच्या घरात हाई.
शंकरवाडी रुपेवाडी सरपंच अशोक दासुंडे बोलतोय. या विधानसभेच्या इलेक्शनच्या निमित्ताने माननीय कर्डिले साहेबाला भरघोस मताने निवडून द्या अशी सगळ्या आमच्या ग्रामस्थाला दोन्ही गावाला विनंती करतो. यांनी काय केलं, कारण माजी मंत्री माजी आमदार तनपुरे साहेब, प्राजक्तदादा तनपुरे यांनी जाणून बुजून मिरीच्या लोकांच्या ऐकून शंकरवाडी आणि रुपवाडी या दोन्ही तलावामध्ये पाणी सोडण्याचं काम केलेलं नाही. हटकून देणे आमचे शेतकरी वंचित ठेवले आणि त्याच्यामुळं या गावाला पाणी भेटलेलं नाही. 5 वर्षात एकदासुद्धा पाणी आलं नाही. ज्यावेळेस नामदार साहेब तनपुरे पाणी पूजन करायला आले, कोरड्या तलावाचं पाणी पूजायला आले, त्यावेळेस मला काय म्हणले का बुवा आता भरलेल्या तलावाचं पाणी कोणीही पूजीन, पण कोरड्याचं कोण पूजणार आहे, मी आता पाणी सोडणार. त्याच्यानंतर तुम्ही पाणीसुद्धा सोडलेलं नाही, कोरड्या तलावाचं पूजन केलं आणि पाणीसुद्धा सोडलेलं नाही. आणि वरून आमच्या घरी आले, मला म्हणले मला जेवायला यायचं तुमच्याकडं, जेवायसाठी आले, मटण मागितलं. एकादशी दिवशी मी मटण देऊ शकत नाही त्यांना. माझं गाव माझं घर मंदिरासमोर आहे आणि मी त्यांना म्हणलं मी काय मटण करणार नाही. शेवटी नाही आणि त्यांनी मी शेवटी का कर्डिले साहेबाचा कार्यकर्ता असल्या कारणाने जाणून बुजून का त्यांचा हे करायचं काय माणूस तोडायचा आणि आपल्याकडे घ्यायचा, ह्यो त्यांनी परिणाम केलेला आहे. मी काय साहेबाला सोडून जाऊ शकत नाही आणि गेलेलोच नाही.